माझा अभंग तीस वर्षाच्या अगोदर शंकर भाऊजीच्या तोंडातून मी
हे
आवाज आहे त्यांच्या खास आमची बात आहे. मराठी वाटते धोंडीराव पवार हे कुलकर्णी हे घरातलं.
दीवाना की शाम. फार सुंदर ठुमरी बरं का ही. क्या जादू डाला दीवाना उसे गलियां आना न जाना काना. आपल्यातून नुकतंच उस्ताद राशीद साहेब निघून गेले, फार वाईट वाटलं, कारण एक वेगळा अवलिया होता तो माणूस, फकीर होता, हे वेगळंच गाणं होतं. त्यांची आठवण म्हणून मला सहज आठवलं आणि ती ही ठुमरी गायची कायम. दीवाना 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 हे दीवाना कि ये शाम क्या जादू डाला उसे गली में आना न जाना काना, उसे गली में आना जाना का नैना मोरे तरस गए, नैना मोरे तरस गए, आज बलम परदेसी. ठुमरी, ठुमरीचा अर्थ तुम्हाला माहीत असेल नसेल, असेलही कदाचित, पण माझं एक वेगळं म्हणणं आहे त्यावर. ठुमरी म्हणजे हा उपशास्त्रीय संगीताचा प्रकार आहे. ठुमरी, कजरी, दादरा, होरी, टप्पा हे सगळे उपशास्त्रीय संगीतामध्ये प्रकार मोडतात. त्यामधला ठुमरी हा प्रकार फार सुंदर आहे. ठुमरी असा प्रकार आहे की मधाचा एक थेंब पडतो ना, तशी ही ठुमरी असते. इतकं सुंदर आहे ठुमरी. आता काय सांगायचं तुम्हाला, ठुमरीचा अर्थ असा की एका गावामध्ये प्रियकर आणि प्रेयसी राहत होते. ते आधीचं प्रेम बरं का, आताचं प्रेम नाही बरं का. कारण आधीचं प्रेम म्हणजे एकदम निस्वार्थी प्रेम होतं आणि ते शाश्वत होतं. आताचं काही खरं नाही आणि काहीच खरं राहणार नाही इथून पुढं. तर ठुमरी अशी की दोघं प्रियकर आणि प्रियसी एका नदीवर बसलेले असतात आणि त्यांना माहीत नसतं की या नदीला आता पाच दहा मिनिटांनी खूप महाप्रलय पूर येणार आहे. तर पाच दहा मिनिटांनी त्या नदीला फार भयंकर पूर आला. योगायोग असा झाला की ही राहिली इकडं आणि तो राहिला तिकडं, वाहत गेली, हे तिकडं गेली आणि हा राहिला इकडे, बरोबर. तर मग आता खरं प्रेम असल्यामुळे एकमेकाशिवाय ते राहू शकत नव्हते. तर मग आता काय करायचं? तर तो म्हणतोय की नैना मोरे नैना नैना मोरे नैना तरस आज बलम परदेसी, आजा बलम परदेशी. पण आता ठुमरी म्हणजे काय? एकदम सोपं आहे की जो महाभयंकर प्रलय महाप्रलय आला होता ना नदी, ती मधली नदीच म्हणजे ठुमरी आहे. नंतर हे सगळं सुचलं त्यांना. म्हणजे बघा ठुमरी किती सुंदर आहे. मोर पपीहा कोयल बोले मुझ बीर जियरा काले बादल गरज आज बलम परदेस राम, आज बलम परदेस. हृदय देवाचे चिंतन अवघा तो शकून, अवघा तो शकून, अवघा तो शकून, अवघा तो शकून. हृदयी देवाचे चिंतन, हृदयी देवाचे चिंतन, चिंतन स्मरण चिंतन अवघा तो शकून, अवघा तो शकून, अवघा तो शकून.
तेथे नसता वियोग, तेथे नसता वियोग, नसता वियोग, लाभमुणे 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 काय मग लाभमुणे काय मग काय मग अवघा तो शकून, अवघा तो शकून, अवघा तो शकून. छंद हरीच्या नामाचा. दबा दबा बघा बा दबा बघा रे ग बघ रे जा नि ज मग नि ज ग रे म ग म ब द ब नि ब नि द ब ग रे ग स नि द ध नि ध नि ध नि द ब म ब द ब ब ग रे ग ब ग रे ज ग रे म ग म ब द ब नि ध ध नि ध. छंद हरीच्या नामा सुचिरभूत सदा वाचा, सुचिरभूत सदा वाचा, सदा वाचा, सदा वाचा. अवघा तो शकून, अवघा तो शकून, अवघा तो शकून. तुका म्हणे हरीचा दास.
बऱ्याच लोकांची मला फरमाईश आलेली आहे की अवघा तो शकून अभंग आपण गावा आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध काही कलाकार आहेत त्यांचा आवाजाची एक झलक आपल्यापुढे काढून दाखवावी. कारण यूट्यूबवर तुम्ही आम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, आम्ही तुमचे खूप फॅन आहोत. फॅन बिन काही नाही, कारण मी एकदम सर्वसाधारण मुलगा आहे आणि मी तुमच्या लेकरासारखा आहे. तुम्ही सगळे माझ्या आईवडिलांच्या वयाचे आहेत, कोणी माझे भाऊ असतील, कोणी माझे काका असतील. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि तुमच्या सगळ्यांचे प्रेम आशीर्वादामुळेच मी इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे ना. आणि गुरूंची कृपा आहे, बाकी काय नाही. एक वाईकर सरांचा फक्त आपल्या पुढे आवाज काढण्याचा प्रयत्न करतो. हां,
चार चार.
कारण माझा आवाज थोडा बसलेला आहे, हरकत नाही, तरी मी काढण्याचा प्रयत्न, कारण कलाकार असा असतो कुठल्याही वेळेला त्याने त्याचं काही सांगायचं नसतं, तेवढ्याच ताकदीने लढलं पाहिजे. हां,
क्या बात है, क्या बात है.
परिस्थिती कुठलीही असो, शेवटी आपली म्हणजे एक हे असतं ना, काय काय म्हणतात त्याला, की आपले गट सोडायचे नाही. बसलेल्या आवाजात सुद्धा चांगले चांगले गायक गाऊन गेलेले आहेत, मग त्यांनी कुठे गावं हे सुद्धा कळलं पाहिजे. ते पंचमच्या आतच एवढं सुंदर गातील का यांना कळणार पण नाही की आवाज बसलेला आहे. <laughs> तुका वाईकर सर कसे गातात बघा आता. वाईकर सर फार सुंदर, थोडा रिवर्ब द्या, इको द्या, echo. Hello hello hello. Waikar sir आपल्या विदर्भात येत असतात, मला माहिती आहे. वाईकर सर कसे आलाप करतील, आणि हा राग त्यांचा पण आवडीचा आहे. जवळजवळ हा राग सिंध भैरवी पण आहे आणि याच्यामध्ये मिश्र केरवानी पण, म्हणजे सगळीकडं आता काय असतं, शास्त्रीय संगीत हे शुद्ध रागांवर काम केलं जातं. आणि भजन अशी चीज आहे की आमचे गुरुजी कायम सांगत असतात की भजन गाताना देवाला आळवण्याचं काम म्हणजे भजन. हा ना, आणि भजन गात असताना देवापुढे वेगवेगळ्या प्रकारची फुलं ठेवावं लागतात आपल्याला, त्यासाठी भजनामध्ये हे वेगवेगळे राग आपण इथे याला मान्यता आहे, शास्त्रीय संगीतामध्ये नाही. हा तो का वाईकर सर.
ऐसा नामाचा ऐसा नामाचा महिमा वेद शिणला,
खाली आवाज कसा लागतो अभ्यास करायचा कधी पण. त्यांचा आवाज खाली कसा लागतो बघा, वरती कसा लागतो आणि खाली कसा लागतो आवाज, थोडा अभ्यास.
वेद शिणला झाली सीमा, घेता नाम घेता नाम नाम.
सरगमची एक झलक वायकर सर.
सा नि सा नि प ग म ग सा ग ग सा सा ग प म रे नि रे म.
आवाज बरोबर येत नाही का? मग टाळ्या वाजवा ना. माझं काम कसं आहे, खेळी मेळी गदारोळी, खेळी मेळी गाणं पाहिजे.
यशोदा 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 नंद का नंदन है, मेरे नैनों का तारा है.
एक दिवस वायकर सर मला म्हणे, तू आमचं दुकान बंद करशील, कारण जे चालू आहे ते चालू दे म्हटले. आता आमचं पण वय झालेलं आहे, थोडे दिवस राहिले, गळा जोपर्यंत निघतो तोपर्यंत चालू दे म्हटले, नाही तर तू गडबड करशील म्हटले. अहो म्हटलं तसं काही नाही, बाप बाप असतो आणि बेटा बेटा असतो. शेवटी ते आपल्या खूप उच्च कोटीचे कलावंत आहेत आणि साधनेचे कलाकार आहेत. आम्ही त्यांच्या जेवढी त्यांची साधना आहे तेवढं आमचं वय पण नाही. तुम्ही सगळेच मंडळी, ह्या मॅडम वगैरे सगळे शास्त्रीय संगीताचे जेवढे माझ्यापुढे गायक बसलेले आहेत यांची जेवढी साधना आहे तेवढं माझं वय नाही. पण मागच्या जन्माचं जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत पदरी असेल त्याच्याशिवाय हे इथपर्यंत येऊ शकत नाही. आणि हीच साधना मी सुरू ठेवलेली आहे आणि अजून काही नाही, खूप आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. माझ्या गुरूंना मी शब्द दिलेला आहे, बघूया आता तुमच्या आशीर्वादाने काय होतं ते, है ना.
यशोदा का ग रुसलासी कृपाळू बहरे, कृपाळू बहरे. का ग रुसलासी रुसलासी रुसलासी, का ग रुसलासी रुसलासी रुसलासी, का ग रुसलासी कृपाळू बहरे, कृपाळू बहरे. तुझ विन तुझी भक्ती नेनो नेनो, तुझ विन तुझी भक्ती नेनो.
यशोदानंद कान मेरे नैनों का तारा है, नहीं कुछ काम दुनिया से, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण प्यारा है, मेरा श्री कृष्ण प्यारा है.
वायकर सर भरपूर झाले आता, आज जगन्नाथ काकांना बोलूया आपण. हा, फार सुंदर एक वेगळी स्टाईल आहे. बघा ना तुम्ही, काय कमालीचे हे गायक या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. खंडाळकर गुरुजी असतील, त्यांची एक वेगळी स्टाईल आहे. कल्याण गायकवाड गुरुजी असतील, त्यांची एक वेगळी स्टाईल आहे. तुकाराम बुवा गोसावी, बंडूबुवा गोळेगावकर ते होऊन गेलेत. एक एक भगवंतांनी खूप कृपा केलेली असे हे सोन्याहून पिवळे कलाकार आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि आम्ही त्यांचंच थोडं थोडं ऐकून ऐकून आपलं चाललंय काहीतरी, है ना.
निवृत्तीने निवृत्तीने बाहेर आणि रे गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणि रे गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणि रे गोपाळ, लावियली शिळा,
बघा ही स्टाईल बघा, पटियाला घराण्याची स्टाईल आहे, यांची त्यांची जी तानांची जी स्टाईल आहे, उस्ताद सलामती खान साहेब तुम्ही ऐकलंच असेल, काय काय स्टाईल होती, वेगळी स्टाईल होती.
लावियली शिळा समाधी आला गोडला विमान, आला गोडला विमान, आला गोडला विमान, तुमचे चरण देखिली बाग गेला सीत गेला, बाग गेला सीत गेला, बाग गेला सीत गेला, गेला सीत गेला, गेला हे. अग राधे अग राधे तुझी बेनी सुटली सुटली, कोठे कुणा संग नटली राधिका, कोठे कुणा संग नटली राधिका, कोठे कुणा संग, कोठे कुणा संग, कोठे कुणा संग तुका म्हणे हरिदास.
हे सगळं आपलं मध्ये मध्ये करत असतो मी. काहीतरी संप्रदायाला काहीतरी वेगळं वळण पण पाहिजे आणि काहीतरी एक लाईट मध्ये मध्ये आनंद येतो ना. तुम्हाला किती आनंद आला बघा बरं, असा आनंदामध्ये प्राप्त झाला पाहिजे.
निध सानी गरी ग सदी निध निध धनी द तुका म्हणे हरिचा दास.
पद प रे ग म प ध प प ध प स रे ग म प ध प प ध प नि ज रे ग म प ध प प ध प ध नि ज रे ग म प ध प प ध प प ध नि ज रे ग म प ध प प ध प म प ध नि ज रे ग म प ध
प ध प
ग म प ध नि ज रे ग म प ध रे ग म प ध नि ज रे ग म प ध
प ध प प ध प
ग म प ध नि ज रे ग म प ध नि ज रे ग म प
ग रे ग रे स रे ध रे नि ध नि ध ध नि ध नि प ध प ध ब ब ब ग म ग म रे ग रे ग स रे स रे रे ग ग म म प प ध ध नि नि ध.
स रे रे ग ग म म प प ध ध नि नि ध नि ध नि ध नि ध नि ध धनी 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 धनी. टाळ वाजवा टाळ. धनी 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 नि ध धनी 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 शुभ काळ दाही दिशा, शुभ काळ दाही दिशा.
आता काही लोक मला म्हणतात की तू वैरागकर सरांचा आवाज का काढत नाही? मी त्यांना पण असं विचारलं एकदा की तुमचा आवाज मी काढू का? ते म्हटले माझा आवाज तुला काढायची गरज नाही, माझ्यातच तू आहे तुझ्यातच मी आहे, त्याच्यामुळे नवीन काही करू नको. कारण लोकांना मी जरी सा जरी लावला तरी लोकांना कळतं की हा वैरागकरांचा बंदा आहे, काहीतरी असं वेगळं दिसतं हा ना.
तुका
हरी.
तुका म्हणे हरिजन शुभ काळ नाही दिशा, शुभ काळ नाही दिशा, नाही दिशा, नाही दिशा. अवघा तो शकुन, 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 अवघा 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 तो शकुन.